निवडणुकीस जबर बदला घेणार.
नक्की नक्की. प्रणितीताई या अतिशय चांगल्या लोकप्रतिनिधी आहेत आणि गेली 15 वर्ष ते सोलापूर शहरमध्येच्या माध्यमातून विधानसभेमध्ये सोलापूरच्या विकासासाठी काम करतायत. या गेली 10 वर्ष आपण पाहतो विकासाचं नाव या जिल्ह्यामध्ये आणि या शहरामध्ये नाही. अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपण पाहतो की फक्त एक द्वेष भावना ठेवून जे काही संस्था चालल्या आहेत त्या संस्थेमध्ये कसे पायात पाय घालायचं, महापालिका संपूर्ण हातामध्ये दिली असताना महापालिकेत विकासाचे कामं शहराचे करण्यापेक्षा त्या ठिकाणी एकमेकाला त्रास कशा पद्धतीनं जायचं, मोडतोड कशी करायची, अशा पद्धतीची भूमिका घेऊन त्यावेळेसचे लोकप्रतिनिधी काम करताना आपण पाहिलेत आणि म्हणून त्यांना कुठंतरी घरचा रस्ता दाखवला पाहिजे आणि अशासाठी आम्हाला योग्य उमेदवार पाहिजे होता. प्रणितीताईंच्या माध्यमातून काँग्रेसने एक चांगला उमेदवार दिलेला आहे आणि आम्ही म्हणून सर्व साखर कारखान्याचे जे सभासद शेतकरी आहेत, कामगार आहेत आणि मोठ्या संख्येने आमचे हितचिंतक या सोलापूर लोकसभेच्या मतदारसंघात, म्हणजे जो सोलापूरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो कारखान्याचा पूर्ण कार्यक्षेत्र आहे, त्यामुळे या ठिकाणचे सभासद, बिगर सभासद सर्व शेतकरी वर्ग प्रणितीताईंच्या मागं खंबीरपणे उभारले.
पाडण्यासाठी निवडणुकीस जबर बदला घेणार.
पर्सेंट यशस्वी नक्की नक्की.